काय प्रकार घडलंय का नाही हाटेलवर जेव्हा आलेले वेग होते माणसं त्यांनी मला फोटो मागितला मग मी असा काचात फोटो द्यायला गेले गे की त्यांनी काच पॅक केली आणि आज पॅक केले त्यांनी लगेच गेअर टाकले की एकशे चाळीसच्या स्पीडनं पळ गाडी पळून गेली मला तिथं बुकी घातली कोणा काय थोड्याशाला ते म्हणायचे मारायचे देशात ह्याला मारून टाकून म्हणायचे याचे हात जवर फुटत नाहीत आणि मरत नाही त्यावर सोडायचंच नाही म्हणतो ती ड्रायव्हर म्हणणं याला जामखेड बस नाही जा तर तिथं फुलात फेकून द्यायचं म्हणजे याला मार मारून टाकायचं म्हणजे किती वाजता घेतला सहा वाजता साडेसातच्या ओळखीचे होते का तुमचे ओळखीचे नाहीत ना, ना, ना काय नाही पंधरा दिवसात दुसरी घटना मला धमकीचा फोन यायची आणि रिअल मध्ये उचलून नेलं पाच किलोमीटर सिद्धेश्वरचा पूल ले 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 जे आहे आपला वडगावचा त्याच्यावर फिरून दिलेला आहे मला जेवण केलं हा जेवण केलेलं होतं काय नाही मग फोटो सगळेच मागतात म्हणून मी फोटो द्यायला गेलतो कारण सगळ्यांना नाराज करते ना सगळे मा फोटो मागतात म्हणून आपल्या सज फोटून त्यात एक जणांना तवा मला सोडून दिलेला किती जाण काय प्रकार काय होता म्हणजे काय नाही काय नाही प्रकार नाही ना काही त्यांची आमची दुश्मनी नाही फोटो द्या म्हणजे म्हणून सगळ्यांनाच फोटो देतो फोटो द्यायला गेल्यावर मला उचलून नेलं ते मारायचंच म्हणायचे करायचं कारण बुक्याला घालतात की मारायच्या हिशोबाच नेल मला करून कसे पाय न्यायचं तुम्ही तुमच्या सुरक्षेसाठी दोन दोन बाउंच ठेवले तरी हा प्रकार घडलाय काय विषय आता ती महाग थांबलेली ती काय करणार कुठे द्यायला लागलो म्हणल्यावर काय करणार गाडीचा गेर टाकले की एकशे चाळीस चाळीस पडल्यावर तर काय पाळणार आहेत का थोडी माग hmm. काय मागासून कटोरची कठोर कारवाई गाडी हुडकूनच आणावी त्यांनी त्यांच्यावर कटोरची कटोर कराय करा मला सुरक्षा त्यांनी दिली पाहिजे कारण की पंधरा दिवसात नोंदावतो कारण की मी गरिबीतून वरी आल्यामुळं आणि आज चांगली सेवा करतो जनतेची अडीश्वर टाटी तो म्हणून भरपूर कर ते करायला येत आम्हाला म्हणजे काय ते धंदाच करू नको म्हणला येत असे त्यांचा हिशेबच असतो झालेला आम्हाला गाडी पाच व्यक्तीने तुम्हाला काय विचारलं किंवा काय बोलून वगैरे मारले का नाही नाही फक्त त्यांचं एकच म्हणणं होते की ह्याला मारून टाकायचं ड्रायव्हर म्हणायचा जाम केला नेतो पाच युक्ती होती ती तुम्ही आनंद उत्सव साजरा केलाय इंस्टाग्रामचे चारशे फॉलोअर झाले आणि अशी घटना घडती काय होत या सगळ्या घटनेकडे आता असे म्हणजे आता सपोर्ट देणार महाराष्ट्र सपोर्ट देतोय आपल्याला सगळेजण सपोर्ट देतात पण त्या सपोर्ट मध्ये काय जाणारे बी आहेत की असं मारायचं म्हणजे हिशेब चावलाय त्यांचा काय जाणारे बी भरपूर आहेत असं धमक्यात देणं वेगळं झालं फोनवर धमकी देत तिथे थोडं झालं म्हणजे डायरेक्ट उचलून नेणं म्हणजे मारायच्या हिशेबानं पाच किलोमीटर उचलून कोणच नेऊ शकत ना असं मारायच्या हिशेबाने उचलून नेलंय ना मला अडकून काचत म्हणजे कोणचा आता दरवाजामध्ये दरवाजामध्ये अडकून अडकून दरवाज्यामध्ये आहे की माझ्या हाताला की हात पायाला हे आमटा फुटला माझा मी पण चुटलेला नाही तर आज पाय बी राहिले नसते माझी का, काय मागणी आहे प्रशासन प्रशासनाने एकच मागणी की आला कुठे कठोर कारवाई झालीच पाहिजे नाही या बारीला तुम्ही आता ही घटना घडल्यानंतर पुलस्ट गेला होता काय तिथून आम्हाला म्हणजे दवाखान्यात जावं पण आम्ही सिव्हिल आलो हे तर इंजेक्शन दिलंय मला पण आम्ही खास गेला चाललो आम्हाला खास गेला इलाज करायचं तिकडे चाललो आम्ही जाताना हॉटेल बंद हॉटेल बंद केलं बंद मुख्य माणूस तर शितावणार बाय खूप मार आता मला सांगा नोकर काय करणार मालकाला मारायला आज भेले नंतर नोकर थोडी करणार आज सगळे म्हणजे घरदार भिव नाही आमचं कवा मारून जाते ना हेच नाही पश्चात माझी माझी एकच मागणी की मला सुरक्षा दिली पाहिजे पहिलं हॉटेल दुसऱ्या ठिकाणी होतं हॉटेल बदलण्याचं कारण काय होतं नाही आता इकडे आल्यानंतर ट्रॉफिक व्हायला गेली तिथं बारीक पार म्हणून मोठ्या मनात पण इथं माझ्या जीवावर उठले नाही झाला काय मग पुढं काय पुढं काय करणार तुम्ही काय नाही मागणी म्हणजे आता मला न्याय पाहिजे पाहिजे मला ही आरोपी पकडून दिले पाहिजे काय प्रकार घडलंय काय मागणी आमची मागणी एकच आहे पोलीस प्रशासन आम्हाला भेटाव काय प्रकार आमच्या बालकाला उचलून टाकून दिलं गाडीमध्ये ओढत नेलं ब्रिज टाकून दिलं दोन तीन वेळेस अशा धमके पण आलेले तर आमची मागणी एकच आहे की पोलीस मला भेटाव काय दुखापत काय झाली होता हाताला दोन्ही लागले आता ती अक्षर हे काय करणार हात तर मोडल्या म्हणजे वाटायला मागणी काय प्रशासनाला ਤਿਤੈ ਆਵੇ ਨਾ ਆਮਲਾ ਪਰਸਨ ਜਨ ਮੇਂ ਹਾਂ ਹਾਂ ਵਾਪਸ OK